नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
उमेदवार शमशुद्दीन मोमीन यांनी गैरसमज दूर करावा. अजित मामा जाधव. माननीय शरदचंद्र पवार यांच्या सभेत मी भाषण केले आहे, त्याचा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार शमशुद्दीन मोमीन यांनी गैरसमज करून घेतला आहे. त्याबद्दल झालेला गैरसमज दूर करावा, असे Maharashtra apla न्यूजचे राजू म्हेत्रे यांनी घेतलेल्या मुलाखतीत अजित मामा जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी शमशुद्दीन हिदायतुल्ला मोमीन. मी इचलकरंजी विधानसभेचा वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार आहे. माझी जन्मभूमी कर्मभूमी इचलकरंजी पुजारी मळा आहे. माझा शिक्षण MA पर्यंत इचलकरंजी या ठिकाणी झाला आहे. मी वंचित बहुजन आघाडीचा कार्य करत असताना वंचित बहुजन आघाडी कोल्हापूर जिल्ह्याचा उपाध्यक्ष आहे आणि या ठिकाणी प्रामाणिक काम करत असताना मला प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांनी इचलकरंजी विधानसभेचा उमेदवारी दिलेली आहे आणि ते उमेदवारी घेऊन मी या ठिकाणी प्रामाणिकपणानं काम करत आहे. वंचित घटकांना, वंचित लोकांना गाठेबिटे घेऊन मी प्रचार प्रसारण करत आहे. तर आज शुक्रवार 15/11/2024 रोजी महाविकास आघाडीची नाट्यगृह चौकमध्ये सभा पार पडली. त्या सभेच्या दरम्यानमध्ये अजित मामा जाधव, माजी नगरसेवक इचलकरंजी, यांनी माझ्यावर एक आरोप केला. ते आरोप पूर्णपणे खोटारडा आरोप आहे. त्यांनी हे आरोप केला की इचलकरंजीचे मुस्लिम समाजाचे एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आहेत की त्यांनी मला 2 लाख रुपयाचा आमिष दाखवून उमेदवारी माघार घेण्याचा प्रयत्न केला आणि मी ते न स्वीकारता महायुतीकडनं 50 लाख रुपये घेतलो आणि उमेदवारी राखून मी आज या ठिकाणी लढत आहे. तर हा आरोप त्यांनी सिद्ध करावा. अगर आरोप त्यांनी सिद्ध करत नसतील तर त्यांनी मुस्लिम समाजाचे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व, वंचित बहुजन आघाडी, मुस्लिम समाजाची माझी अपमान केलेला आहे, हे मी त्यांच्यावर आरोप करत आहे. आणि जर त्यांनी हे सिद्ध उद्यापर्यंत केलेलं नाही की मी खोटारडे जे गुन्हा माझ्यावर जे आरोप केलेले आहेत ते सिद्ध जर करून दाखवलं नाही तर मी उद्या संध्याकाळीपर्यंत त्यांना वेळ देत आहे. जर त्यांनी हे आरोप सिद्ध नाही केलीत तर मी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहे. इचलकरंजी विधानसभेच्या सर्व मतदारांना मी हात जोडून विनंती करत आहे की हे संभ्रम निर्माण करण्याचा जे प्रयत्न करत आहे महाविकास आघाडीकडनं किंवा महायुतीकडनं, हिजा बळी न पडता मी कोणाला पाडायला किंवा कोणाला निवडून आणायला मी उभारलेलो नाही, तर मी वंचितांचा काम करण्यासाठी आणि वंचितांचा विकास करण्यासाठी मी स्वतः निवडून येण्यासाठी मी या ठिकाणी उभारलेला आहे. तर मतदारांनी या ठिकाणी मतदारांनी या ठिकाणी, इचलकरंजीचे मतदारांनी या ठिकाणी कुठल्याही गोष्टीला बळी न पडता तुम्ही सर्वांनी विचार करून 20 तारखेला मतदान करावं, ह्या अफवांना बळी पडू नये हे मी तुम्हाला सर्वांना विनंती करत आहे.
नमस्कार.
नमस्कार राजू मेहता साहेब.
सभेत, शरद पवारांच्या सभेत की वंचितचे उमेदवारांनी 2 लाख रुपये घेऊन उमेदवारी माघार घेणार होते किंवा 50 लाख रुपये घेऊन माघार घेणार होते, याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
एकतर माझ्या कानावर हा प्रकार आला, त्याची मी काय चौकशी केली नाही, परंतु मोमीन म्हणून कोणतरी कार्यकर्ता आहे, आव्हाडेंनी 50 लाख रुपये दिले आणि त्याला माघार घेऊ नका म्हणून सांगितलं. तर वंचितचा माणूस आहे का बहुजन पक्षाचा आहे मला माहीत नव्हतं. तर आव्हाडेंनी असं एखाद्याला 50 लाख रुपये देऊन माघार घेतो असं जर म्हणत असतील तर एखाद्या चांगल्या कार्यकर्त्याला बदनाम करतात, त्यामुळं मी त्याचा उल्लेख केलो. ते वंचितचे आहेत का बहुजन समाजाचे आहेत, पक्षाचे आहेत मला माहीत नव्हतं आणि त्यांचं नाव मी पूर्ण कुठे घेतलं, फक्त मोमीन मोमीन भरपूर असतात, त्यामुळं तसा त्यांचा काही गैरसमज झाला असेल तर ते चुकीचं आहे. असा गैरसमज त्यांनी करू नये. उलट त्यांच्या फायद्यासाठी मी ते हे केलो, उल्लेख केलो किंवा असे गावात जर प्रकार होत असतील तर ते बरोबर नाही आहे. उद्या सर्वसामान्य कार्यकर्ते मदन कारंडे असू दे किंवा हा शमशुद्दीन मोमीन असू दे, यांच्यासारखे माणसं आव्हाडांच्या विरोधात लढणार कसे? किंवा आम्ही जे भाजप सोडून आलोय ते का पैसे घेऊन आमच्यावर पण आरोप करतात ना लोक, मामा जाधव पैसे घेऊन आलाय, हिंदुराव शेळके पैसे घेऊन आलाय, वसंत माळी पैसे घेऊन आलाय, म्हणून आम्ही काय प्रत्येकावर केस करणार आहे का प्रत्येकाच्या प्रश्नाला उत्तर देणार आहे? आम्ही आमचं काम करावलोय. गेली 35 वर्ष आम्ही काम करतोय, आव्हाडे विरोधक म्हणून काम करतोय आणि त्यामुळे लोकांना माहीत आहे आम्ही पैसे घेऊन काम करतोय का न पैसे घेऊन काम करतोय. पूर्वी आम्ही हळवणकरांचा प्रचार केला, त्यावेळा राष्ट्रवादीतनं हळवणकरांच्याकडे गेलो, तर तसं काय नाही आहे. त्यामुळं मोमीनांचा गैरसमज होणं चुकीचं आहे. तो चांगला कार्यकर्ता, तो निवडून आला तर आम्हाला आनंदच आहे.
म्हणजे वंचितचे मोमीनांचे उमेदवारांचं जे झालेलं आहे ते म्हणजे तुमच्या हिशोबाने त्यांचा गैरसमज झाला असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
गैरसमज त्यांचा झाला किंवा माझ्याकडे ज्या माहिती मिळाली त्यात त्यांना आव्हाडे बदनाम करतात असं मला वाटलं म्हणून मी त्याचा उल्लेख केला करायचं असं मला म्हणायचं आहे.
आता याबद्दल तुम्ही काय सांगू शकताय, या गैरसमज त्यांचा झाला याबद्दल?
गैरसमज जर झाला असेल तर शमशुद्दीन मोमीन जर पुजारी माळ्यात राहत असतील, त्यांना मी गेली 25 वर्ष या भागातला नगरसेवक आहे. पुजारी मळ्यात भरपूर मी कामं केलेली आहेत. ते पाथरवट जी चाळ आहे किंवा पाथरवट मशीद आहे तिथले कामं मी केलेले आहेत. पाण्याचा का प्रश्न मोठा सोडवलेला आहे. त्यामुळं तो कार्यकर्ता मी जर त्याच्याकडं म्हणजे त्याची माझी ओळख नसेल तर निश्चितपणानं त्याला भेटून त्याची काय गैरसमज झाला असेल तर दूर करतो.
अजित मामा जाधव यांचं म्हणणं आहे की ते वंचितचे उमेदवार आहेत शमसुद्दीन मोमीन यांचा गैरसमज झालेला असल्याने त्यांनी त्यांची ते दूर करावा असं त्यांचं ठाम मत आहे. Maharashtra apla news, Rajiv Mhetre.